नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना 50% अनुदान. होय, जर तुम्ही कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ उचलण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आधुनिक शेतीसाठी कृषी यांत्रिकीकरण कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून देय अनुदान दर अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक आणि इतर 40% अनुदान शेतकऱ्यांना दिलं जातं. आता या योजनेमध्ये शेतकऱ्यांना काय मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी यंत्र अवजारे प्रकार अनुदान दर अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक, महिला, SC ST 50% आणि इतर 40%. आता याच्यामध्ये जर तुम्हाला अनुदान घ्यायचं असेल तर ट्रॅक्टर, पॉवर टिलर, स्वयंचलित विशेष स्वयंचलित यंत्रे, ट्रॅक्टर चलित अवजारे, जमीन सुधारणा मशागत अवजारे, पेरणी लागवड व कापणी अवजारे, अंतर मशागत अवजारे, पीक अवशेष व्यवस्थापन यंत्र अवजारे, कापणी व मळणी यंत्र अवजारे, काढणी पश्चात यंत्रे, मनुष्य व बैल चलित यंत्र अवजारे, पीक संरक्षण उपकरणे, कृषी अवजारे आणि बँकेची स्थापना. या ठिकाणी आपण पाहू शकता 50%, 60% आणि 40% अनुदान या ठिकाणी देय आहे. या ठिकाणी 1,25,000, त्याच्यानंतर 1 लाख रुपये आहे. तर याच्यामध्ये 40%, 50% आणि 60%पर्यंत अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आता या योजनेचा उद्देश काय आहे ते पाहूया. कृषी उत्पादन प्रक्रियेत अद्ययावत यंत्रसामग्रीच्या वापरासाठी प्रोत्साहित करणे. योजनेचे वैशिष्ट्य: लाभार्थी शेतकरी असणे अनिवार्य आहे. ऑनलाईन लॉटरी पद्धतीने ज्येष्ठता क्रम निश्चित करून पूर्वसंमती. लाभार्थी निवडते अनुदान अद्ययावतपर्यंत सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला या संकेतस्थळावर जावं लागणार आहे, https://mahadbt.maharashtra.government.in. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.